आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, Aone News Maharashtra सर्वांचे स्वागत आहे.
आमच्या विद्यालयातील इयत्ता चौथीची विद्यार्थिनी कार्तिकी ज्ञानेश्वर सांगळे हिचा वाढदिवस असल्या कारणामुळे आमच्या विद्यालयामध्ये आज वृक्ष लागवड हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्यासाठी प्रहार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र संपादक प्रमुख श्री दत्तूभाऊ बोडके, तसेच धात्रक सर, श्री श्याम गोसावी सर, तसेच ए वन न्यूजचे संपादक गायकवाड सर या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले. त्यांचे विद्यालयातर्फे मी हार्दिक असं स्वागत करतो व वृक्ष लागवड करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
कुंभमेळा साधुग्रामसाठी अनेक वृक्षावर चालणार कुऱ्हाड. एक हजार सहाशे वृक्षावर मारली फुली, वृक्षप्रेमी आक्रमक. नाशिक आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तपोवन परिसरात चाळीस टक्के वृक्षावर कुऱ्हाड चालवली जाणार आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला दोन हजार सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. या अनुषंगाने नाशिकच्या तपोवनात परिसरात बाराशे एकर जागेवर साधुग्राम साकारण्यात येणार आहे. याचं काम नाशिक महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. यासाठी महानगरपालिकेच्या चौपन्न एकरवरील एक हजार सहाशे सत्तर वृक्षावर पिवळ्या रंगाची फुली मारली असून त्यापैकी चाळीस टक्के वृक्ष कुऱ्हाड चालवली जाणार आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी ध्वजारोहण सोहळ्याचे अधिकृतरित्या कुंभमेळ्यास सुरुवात होईल. त्यानंतर देशभरातून साधू महंतांचे आगमन होईल. एकीकडे कुंभमेळ्यासाठी सरकार झाडाच्या कत्तली करत असताना नाशकातील एका चिमुरडीने आपल्या वाढदिवशी पन्नास झाडांचे वृक्षारोपण करत वृक्ष संवर्धनाचा संदेश देत आदर्श निर्माण केला आहे. कीर्ती ज्ञानेश्वर सांगळे ह्या अकरा वर्षीय चिमुकलीने आपल्या वाढदिवशी व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या मखमलाबाद येथील विद्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करत आपला वाढदिवस साजरा केलाय. चिमुरडीचे सर्वीकडे कौतुक होत आहे आणि आता ह्या.
पुढच्या पिढीचं पुढच्या पुढच्या पिढीचं घ्या, पुढच्या पिढीचं भविष्य.
नमस्कार. खरं तर आज आपण आलेलो आहोत तपोवनामध्ये. आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने ही जी काही तपोवन भूमी, ही साधू संतांची भूमी आणि जे काही हजारो वर्षापूर्वी इथे हे जंगलच होतं, आजही पण इथं मोठ्या प्रमाणात झाडे. तर माझी प्रशासनाला इशारा विनंती आहे की हे इतकं सुंदर असे नटलेलं तपोवन आपण नष्ट करणार आहात, याचा मी जाहीर निषेध करतो आणि या प्रशासनाला विनंती करतो का तुम्ही तपोवन नष्ट करू नका, याच्याऐवजी पर्यायी व्यवस्था निर्माण करा. कारण ही झाडे आज तर आज ही झाडे इतकी मोठी झाली की ही भविष्याच्या पिढीला, पुढच्या पिढ्यांना आम्हाला ही मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देणारी आहे. त्यामुळे प्रशासनाने या झाडांना कुठे हात लावू नये, अन्यथा हात लावला तर आम्ही हात काढणार.
एवढंच मी विनंती करतो. धन्यवाद.
रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या तपोभूमीमध्ये आज नाशिक महानगरपालिकेने चोपन्न एकरमधील साडेतीन हजारच्या आसपास झाडं तोडण्याचा निर्णय घेतल्याचे समजते, जो आम्हास मान्य नाही. ही तपोवन ही भूमी पूर्ण देश काय जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्याच तपोभूमी भूमीमधले तुम्ही झाडं तोडतात. आज तुमची निर्णय घेऊन आमचा प्रहार जनशक्ती पक्षातर्फे सुद्धा सक्त विरोध आहे. या तपोवन भूमीमधील नाशिक महानगरपालिकेने कोणत्याही एकाही झाडाला हात लावू नये. हा एकही झाड तोडल्या.
तपोवन हे तपोवनामध्ये वृक्ष हे पाहिजेनच. तपोवनाची झाडाची कत्तल झाली तर इथं तपोवनाचं नाव म्हणजे त्याला हे होणार नाही. त्यामुळं झाडांची कत्तल करू नये अशी मी महापालिकेला विनंती करतो.
ही पारंपरिक एक ऋषीमुनींची एक पवित्र हे स्थळ आहे आणि आमचा सर्वांचा ह्या गोष्टीला अगदी कडाडून विरोध आहे. आम्ही आता आम्ही सौम्य बोलतो आहोत, पण एकदा आम्ही हे वृक्ष म्हणजे आमचे जीव आहे, आमचा श्वास आहे, आमचे प्राण आहेत. तर आम्ही शेवटचा पर्याय भाऊंनी जसं सांगितलं तर आम्ही रक्तही सांडायला कमी करणार नाही. आम्ही चिपको आंदोलन
सर्वांची गरज आहे. आपण बघत आहात Aone News Maharashtra, प्रतिनिधी योगिता हिरे, एवन.
टाका आमच्या ह्याच्यात कुऱ्हाडी टाका, आमच्या करवती टाका, आम्ही तयार आहे मरायला त्यासाठी. कारण झाडांचाही तुम्ही अशाच प्रकारे खूनच करणार आहे तर आमचा करा अगोदर. धन्यवाद.